माझे नाव संग्राम माणिक जाधव. मी तुम्हाला आज मातृपितृ दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आई नसेल तर आपल्यावर प्रेम कोण करेल? आई नसेल तर आपल्यावर प्रेम कोण करेल? मायेने आपल्या पाठीवर हात कोण फिरवेल? मायेने आपल्या पाठीवर हात कोण फिरवेल? ए देवा, प्रत्येक आईला सुखात ठेव, नाहीतर आमच्यासाठी प्रार्थना कोण करेल? नाहीतर आमच्या प्रा- साठी प्रार्थना कोण करेल? आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडल्या जाणाऱ्या दोन घट्ट नाती म्हणजे आई वडील. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जे प्रेम करते तिला आई म्हणतात आणि डोळ्यात प्रेम न दाखवता जे प्रेम करतात त्यांना बाबा म्हणतात. जी रात जी दिवसभराच्या जेवणाची चिंता करते ती आई, जी दिवसभराच्या जेवणाची चिंता करते ती आई, आणि जे आयु जे आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतात ते बाबा, आणि जे आयुष्यभराच्या जेवणाची चिंता करतात ते बाबा. म्हणून मुलांना बा वडिलांच्या रागाला सहन करायला शिका. त्यांच्या समोर मोठा आवाज वाढवून बोलू नका, त्यांचा आदर राखा, तरच तुमची मुलं तुमचा आदर राखतील. जर जो रडून हसतो तो बाप असतो, जो रडून हसतो तो बाप असतो, आणि जी रडून स्वतः रडते ती आई असते, आणि जी रडून स्वतः रडते ती आई असते. सात जन्मासाठी काही द्यायचे असेल ना तर देवा मला एक हेच आई वडील दी द्या, ज्यांनी आज काही कमी पडू दिले नाही मला, ज्यांनी आज काही कमी पडू दिले नाही मला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.